आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. ऊस दराबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेची एक महत्त्वाची बैठक आहे. कोल्हापुरात शेतकरी संघटनेची ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीत ऊसाच्या दराबाबत चर्चा होईल. ऊस दरावरनं संघटना आक्रमक होण्याची सुद्धा चिन्ह आहेत. ऊस दरासंदर्भात महत्त्वाचे निर्णय हे या बैठकीच्या माध्यमातून घेतले जातील. अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या अनेक दिवसांपासून ऊस दराबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अनेक बैठका ज्या आहेत त्या पार पडतात. आज देखील त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. काल सुद्धा पन्हाळा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांनी याबाबत चर्चा देखील केली असल्याची सध्या माहिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक देखील घेतलेली होती. यामध्ये ऊस दर निश्चितीसाठी सर्व कारखानदारांना बोलवण्यात देखील आलेलं होतं. मात्र हा जो या काळात अधिवेशनाच्या काळात जो कारखानदारांनी या ऊस दराच्या बैठकीला कुठेतरी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र पुन्हा आता या ऊस दराबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कार्यकर्ते जे आहेत ते बैठका घेत आहेत. यंदा ऊसाला दर किती द्यावा याबाबत चर्चा देखील केल्या जात आहेत. यंदाच्या 23व्या ऊस परिषदेमध्ये या ऊस गाळप झाल्यानंतरचा जो थकीत हप्ता होता तो थकीत हप्ता द्यावा आणि ऊसाला दर जो आहे तो वाढवून द्यावा अशी एक जी मागणी ती या शेतकरी संघटनेकडून ठेवण्यात आलेली आहे. सातत्याने या बैठका ज्या आहेत त्या पार पडतात. आज सुद्धा ही या कार्यकर्त्यांची बैठक देखील होईल. या अधिवेशनानंतर संपूर्ण या ऊस शेतकरी संघटनेसंबंधित जे शेतकरी असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते नेमका काय निर्णय घेतील या संपूर्ण आपल्या घडामोडींवर आपलं लक्ष असेल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.